बदलापूर ग्रामीण भागातील आंबेशीव गावातील एका बंद पडलेल्या कंपनीतील कंटेनरखाली सात फूट लांब असा सुमारे दहा किलो वजनाचा मादी जातीचा मोठा अजगर साप आढळून आला असल्याची माहिती बदलापूर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. ग्रामस्थांनी ही माहिती सर्पमित्र तेजस गोरे, विकास आढाव, संकेत कर्णिक यांना दिल्यानंतर वन विभागाचे अधिकारी विवेक नातू आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं हा भला मोठा मादी जातीचा अजगर पकडून बारवी डॅम येथील जंगलात सुरक्षितपणे सोडण्यात आला. यावेळी या मादी जातीच्या अजगराबरोबर काही अंडी देखील आढळून आली असून त्यांचं नैसर्गिकरित्या संगोपन करण्यात येणार असल्याचे सर्पमित्रांकडून सांगण्यात आले आहे.
ॲक्च्युली आम्हाला काही दिवसापूर्वी कॉल आलेला अ, तेजस गोरे यांना धनंजय भोईर यांच्या फार्म हाऊसवरनं, फार्म हाऊस नव्हतं ॲक्च्युली, ते गोडाऊन टाईप तिथे एक अ, बंद पण बंद कं पडलेली कंपनी होती. तिथे कंटेनरच्या खाली हे आम्हाला आढळले. लगेच आम्ही परिस अ, निरीक्षक आपले अ, नातू साहेब आणि वाळिंबे वाळिंबे साहेब यांना कळवले. त्याच्यानंतर ती त्या रेस्क्यू केलेल्या अंड्यांमधनं जवळजवळ तीन ते चार अंड हॅच झालीत आणि ती आता आपण नै- नैसर्गिक अ, अ, जंगलामध्ये पुनर्वसन आम्ही करत आहोत त्यांचं. गेली जवळजवळ वीस ते एकवीस वर्ष आम्ही या बदलापुरात काम करत आहोत. आमच्या सोसायटीचं नाव Scales and Sale Tails Conservation Society या नावाने आम्ही कार्यरत आहोत. नि श्री नितीन निलागावकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. अ, सर्पमित्र तेजस गोरे आणि विकास आढाव यांनी हा कॉल रेस्ट अटेंड केलेला आणि नंतर आम्ही तो निसर्गाच्या सानिध्यात अ, सुखरूपपणे त्यांचं पुनर्वसन करत आहोत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.